Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ड्रॅगन फ्रूटला कसे कट करावे, त्यात कुठले घटक असतात हे सगळं पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. आज बाजारात गेली, मस्त लाल सुरख ड्रॅगन फ्रूट विकत घेतले. बाजारात नेहमी आतून पांढरे ड्रॅगन फ्रूट मिळतात, पण आतून लाल क्वचित. तर आज आपण दोन सोप्या प्रकारे ड्रॅगन फ्रूट कसे कट करावे ते पाहणार आहोत. यावरती काटे असतात, वरचं साल आहे त्याला कट लावून साल काढून घेऊ. आहे ना एकदम सोपं. नंतर स्लायसेसमध्ये कट करून घेऊ. तर ड्रॅगन फ्रूट सालासकट पण खाता येतं. तर या फळाला कुठलाही टेस्ट नसतो. हार्टसाठी उपयोगी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत. एकदा कट केलेलं फळ खूप वेळ उघडं ठेवू नका, केमिकल रिएक्शन होऊ शकते. कट केल्यानंतर लगेच फळ खावे. खरं तर म्हणजे कुठलंही फळ कट केल्यानंतर लगेच खावे, ते ठेवू नये. तर हे फळ शरीरासाठी उपयोगी आहे, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. यात कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असल्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी उपयुक्त. ड्रॅगन फ्रूटला मराठीत कमलम म्हणतात. ड्रॅगन फ्रूट काही खाल्ल्यानंतर खावे. एका दिवसात तीनशे ग्राम खाऊ शकतात, पण तीनशे ग्राम आपल्याला एकदम नाही खायचं आहे. दोन दोन फोडी असं दिवसातून तीन ते चार वेळेस घ्यावे. तर उत्तम आरोग्यासाठी कुठलेही सप्लिमेंट न घेता तुम्ही जर नॅचरल सोर्सने सगळे विटामिन्स आणि मिनरल्स घेतले तर उत्तम, जे की या ड्रॅगन फ्रूटसारख्या फळामध्ये मिळतात. हल्ली हे फळ सगळीकडे मिळायला लागलेलं आहे. तर हे फळ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी उपयोगी आहे. तर हे दोन रंगात मिळतात, तर रंगाचा फारसा फरक पडत नाही. तर यात जीवनसत्व अ व क योग्य प्रमाणात असतात. अजून यामध्ये लोह, magnesium, protein, carbohydrates, vitamin E, fibre, यात अँटीऑक्सिडंट्स पण भरपूर असतात. त्यामुळे हे शरीरासाठी खूप उपयोगी आहे. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.